जय सद्गुरू मैत्रिणींनो, मी प्रियांका, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत चकुल्या. चकुल्या बनवण्यासाठी काहीही साहित्य जास्त लागणार नाही आणि कमीत कमी खर्चामध्ये उत्तमातली उत्तम टेस्ट आपल्याला या गव्हाच्या पिठापासून मिळणार आहे. तर आता चला सुरुवात करू. आपण यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही कोथिंबीर टाकून घेऊ शकता आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे.
एवढं बस की मग.
बास, एवढंच फक्त मटेरियल टाकायचं आहे. तुम्हाला यामध्ये काही ॲड करायचं असेल तरी पण करू शकता. तुम्ही यामध्ये ओवा टाकू शकता, लसूण टाकू शकता, हळद टाकू शकता, पण मी काहीही टाकलेलं नाही. तर मी हे गोळा असा तिंबून घेणार आहे. घट्ट असा गोळा मळून घेतल्यानंतर याला दहा मिनिटासाठी ठेवून देणार आहे. तर मी अशा पद्धतीने घट्ट गोळा ती मळून घेतलेला आहे आणि ह्याला दहा मिनिटासाठी ठेवणार आहे. तर आपल्या चॅनलवर खूप साऱ्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. आंब्याच्या कैरीच्या भरपूर अशा रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, ते पाहायला विसरू नका. तर मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये जिरी आणि मोहरी छान अशी तडकून द्यायची आहे. तर आपली मोहरी तडकलेली आहे, जिरी पण छान अशी भाजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लसूण.
तुम्हाला नाही ना हा हा.
तर लसूण मी खलबत्त्यामध्ये असं बारीक करून घेतलेला आहे आणि हे आपण टाकून घेणार आहोत. दहा ते बारा पाकळ्या आपण बारीक करून घेतलेल्या होत्या. यामध्ये मीठ टाकून बारीक केलेल्या होत्या, त्यामुळे मीठ असं आपण पाहून टाकणार आहोत. आणि छान लसूण पण आपल्याला गोल्डन कलर पर्यंत होऊन द्यायचा आहे. सोनेरी कलर असा लसूणचा झाला की मग आपण ह्यामध्ये बाकीचे साहित्य टाकून घेणार आहोत. आणि आपल्या चॅनलमध्ये असे युनिक अशा रेसिपीज असतात आणि ह्या रेसिपीज तुम्हाला दुसरीकडे कुठेही मिळणार नाहीत.
हम्म, प्रत्येक मसाले थोडं
यामध्ये मी गरम मसाला, लाल मिरची आणि बेडगी मिरची टाकलेली आहे, मटन मसाला टाकलेला आहे.
आता झालं मग सांगा, मग कट करते, मग सगळं बाकीचं कट करू.
आपल्याला ही मसाला मसालेदार बनवायचं, यामुळे आपण अशा पद्धतीचे मसाले टाकून घेणार आहोत. आणि धणे पूड टाकायचे, जिरे पूड टाकायचे आहे आणि मस्त असं ह्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. यामध्ये मीठ टाकायचे चवीनुसार आणि यामध्ये तीन तांबे पाणी मी ओतून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने मी ते तीन तांबे पाणी ओतून घेतलेलं आहे.
किती ग्लास म्हणायचं तुम्हाला? दोन तांबे.
तर याला उकळी आली का नंतर ना मग आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर यामध्ये आपण कोथिंबीर स्प्रिंकल केलेली आहे. याला आता छान उकळी यायला आपण गॅसवर ठेवून दिलेला आहे. तर आपण अशी चपाती लाटून घेतलेली आहे या पिठापासून. मध्यम म्हणजे जास्त जाडही नाही, जास्त पातळ पण नाही. आणि याचे असे काप काढून घेणार आहोत आणि याला चौकोनी कमीत कमी दोन इंचापर्यंतचे आपले बॉक्स करून घ्यायचे आहेत. तर मी अशा पद्धतीने जे चौकोनी आकारात कापून घेतलेला आहे आणि याला वरचा सेंटर, वरचा कोपरा खालच्या कोपऱ्यापर्यंत असं तिरकस आपण दुमडून घेतलेलं आहेत हे. आता सगळेच्या सगळे आपल्याला असेच दुमडून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला हे आदन आल्यानंतर ना तुम्ही यामध्ये मसाले भरू शकता. म्हणजेच आपण सगळे गरम मसाले, खोबऱ्याचं खोबऱ्याचा किस वगैरे घालून, मीठ लसूण घालून यामध्ये तुम्ही भरून घेऊ शकता. आणि ह्याचं पण तुम्ही स्टफिंग करून आदनात सोडून घेऊ शकता. पण आपण असेच हे आदनामध्ये सोडून घेणार आहोत आणि पुढची प्रोसेस पाहायला विसरू नका. तर अशा पद्धतीने आपण करून घेतलेलं आहे आणि आदन छान आलेलं आहे, ते यामध्ये आपण सोडून घेतले. छान असं शिजल्यानंतर ना याला आपोआप दाटपणा, घट्टपणा येतो आणि खाण्यासाठी पाहण्यासाठी इतकं उत्तम टेस्टी मसालेदार आणि याचा घमघमाट तर काय सांगूच नका. शेजारी पाजारी तर काय केले म्हणून बघायलाच येतात. तर तुम्ही ही रेसिपी करायला विसरू नका आणि कशी झाली आहे, तुम्हाला आवडली का नाही हे सांगायला पण विसरू नका. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. कमेंटमध्ये पण सांगा.